नमस्कार नमस्कार स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राच्या हास्य जत्राच्या फिनाले मध्ये एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजेत <suspended noise> रसिको आज महाराष्ट्राची हास्य जत्राचा फिनाले आहे विनोदाची मेजवानी इथे आहे आणि ह्या विनोदाचं विश्लेषण करण्यासाठी आज आम्ही काही अभ्यासक इथे बोलवलेले आहेत तर जोरदार टाळ्याने स्वागत करूया मिस्टर गंभीर यांचं जोरदार टाळ्या तर दोघांपैकी एक अश्लीषक इथे अश्लीषक झालं काढली इज्जत आल्या आल्या हो अश्लीषक नाही त्याला मी विश्लेषक आहे असो सगळ्या नवोदित बाळांबरोबर मला इथे विनोदाचं विश्लेषण करायला बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे खूप नाही धन्यवाद खरंच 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 मी दुसऱ्या आमच्या अभ्यासकांना बोलवतो रसिक दिल ठाम के भेटी आहे आता येत आहे सौंदर्याचा अटोम बॉम्ब बर सैया मगन खटिया पे या भोजपुरी चित्रपटात साइड हिरोंचा रोल करणाऱ्या सगळ्यांच्या लाडक्या आवडत्या मिस लॉली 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 मुझे लोग बोले हाय लॉली हल्ला लॉली क्यू नमस्कार हे काय झालं अशा का, का चाललात तुम्ही असं काय चाललात ऍक्च्युली काय ते थोडं बॅक पेन होत बॅक पेन या मी दिवस रात्र खूप स्किन टेस्ट देते ना स्किन टेस्ट या स्किन टेस्ट सो मच ऑडिक्शन त्याच्यामुळे बॅक पेनिंग होत आहे थोडं एनिवे धन्यवाद धन्यवाद प्लीज डोंट स्नॅप डोंट स्नॅप प्लीज प्लीज डोंट स्नॅप ओके प्लीज फ्लश करू नका मला फ्लशचा त्रास होतो <laughs> डोंट फ्लश <laughs> ते मल्हार आहेत ना मल्हार ते आलेत आज माझ्या सोबत इकडे ते त्यांनी ते सेलिब्रिटी मॅनेजमेंट करतात अच्छा त्यांनी नवीन धंदा सुरू केलाय म्हणून मी इकडे आले अच्छा अच्छा मल्हार वा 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 हे धंदे पण चालू केलेस काय आपण माहितीये का आजी सांगा आपण बरं झालं आपले नाहीये आपंना हसवणं खूप कठीण आहे बाबा yeah! गणपती स्पेशल मध्ये पाहिलं आम्ही mm. हसेच ना पण सॉरी हे बघा मी यांच्यासोबत इथे अहो मी विनोदाचा गाढा अभ्यासक आहे तुम्हाला विनोदाचा जाडा अभ्यासक प्लीज प्लीज शट टू माउथ ओके प्लीज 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 हे मी यांच्या सोबत विश्लेषण करू शकत नाही सॉरी सॉरी म्हणायची काय यू यू नो सॉरी ओके आय जस्ट ऍडजस्ट विथ एंडी बंडी <laughs> एंडी बंडी नसते का एंडी नसते ते एनी असं असत आणि तुम्ही कोण माझ्या सोबत ऍडजस्ट करणार मला तुमच्या सोबत ऍडजस्ट करायचं नाही पण एक मिनिट व्हॉट इज शॉर्ट एंड मी शॉर्ट एंड मी काय कमी आहे माझ्या माझ्या आठ आहे आठ आथ, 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 प्रेशर कॉमेट्री कॉमेट्रीला कॉमेडी बोलते काय तिला एक मिनिट डोंट <laughs> हर्ड मी प्लीज डोंट हर्ड मी तुम्हाला ना माहित नाही माझ्या कॉमेट्रीमुळे लोकांच्या अंगावर फोत

वेटिंग मी मोकळी यार यांना सांगा सांगा जरा समजावून कॉमेंट्री कशी असते mm. माझी कारकिर्द प्लीज टेलिंग नाही नाही बरोबर आहे तुमची ती दैदिपमान कारकिर्द आहे ती बघूनच आम्ही तुम्हाला इथे नाव काय लॉली लॉली नाव उद्या माझं स्किट चांगलं झालं तर लोक म्हणणार ना आय लॉली काय स्किट बरोबर आहे तुमचं बरोबर प्लीज तुम्ही शांत बसा बघू बसा हे सगळं झालेलं आपण आता कार्यक्रमाला सुरुवात करूया राग डोक्यातून सगळं घाला घालून टाका तो सगळा राग हा तर मला तुम्हाला एवढंच आहे हा जो आपला कार्यक्रम आहे त्याबद्दल तुम्हाला काय चार शब्द बोलायचे असतील तर प्लीज बोला नक्कीच नक्कीच <laughs> आज मी इथे आता यांच्या विनोदाचं विश्लेषण आणि पृथक करणाला मी काय झालं एक मिनिट कोणीतरी पृत्कन केलं हा तुम्ही केलं का मी पण प्लीज एक मिनिट एवढा मोठ्या कार्यक्रम त्याचं फुटक चांगलं नाही दिस हो ते कॉमेडी बद्दल सांगणं म्हणजेच विनोदाचं पृथक्करण करणं सांगण्याला प्रत्यक्कण हो, म्हणतात का हां हो, हां मग ऐकण्याला काय म्हणतात प्रत्येक सौले प्लीज यांना सांगा जरा गप्प बसायला प्लीज मला बोलू द्या हो येस प्लीज मला बोलू द्या येस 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 प्लीज तर आजच्या आपल्या कार्यक्रमाचा विषय आहे अ विनोदाची व्यवच्छेदक लक्षण एक तर्कशुद्ध मीमांसा मीमांसा सोडा तुमच्या मांसाचं बघा किती वाढलंय तुझा बाबाच करतोय काय काय तू मॅडम प्लीज आऊ का मॅडम माउस अभ्यास कहां काय ही भाषा मुखावाटे बाहेर पडते तुमच्या अभ्यास से सॉरी सॉरी रसिक रसिको चूक झाली मला मला नाही जमणार तुम्ही कंटिन्यू करा एक मिनट प्लीज प्लीज हे बघा आता आपण एक सुरू करूया का आपण प्रत्येक आपण जी जोडी आहे त्यांना इथे बोलवूया आपण त्यांना विचारूया कळलं का त्यांच्या विनोदाबद्दल तुम्हाला काय वाटतं आपण कार्यक्रम सुरू करूया ना ठरलंय इथे सुरू नक, करूया ना सुरू करूया आपण हा तर सगळ्यात आधी मी आता बोलवतोय इथे गौरव मोरे आणि वनिता यांना यांना नक्की बोलवायचंय का असं काही नाही मी खूप अभ्यास करून आलो या गौरव वनिता कृपया इथे या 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 जोरदार का गौरव मुळात गौरव मोरे हे जे आहेत म्हणजे गौरव मोरे यांनी केलेल्या विनोदापेक्षा त्यांच्यावर झालेल्या विनोदानी त्यांना जास्त प्रसिद्धी मिळवून दिलेली आहे yes. असं मला वाटतं येस yes, येस yes. म्हणजे गौरव मोरे यांची जी एक शैली आहे टाना नाना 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 ना म्हणजे ती साधारणतः म्हणजे पाषाण युगातल्या खडकावर पहिला टणाकार झाला त्याच्याशी याचा ध्वनी साधारण आहे परंतु मला कौतुक वाटतं ते त्यांच्या जोडीदाराचं म्हणजे वनिता खरात यांचं म्हणजे वनिता यांनी आपल्या एकंदरीत देहबोलीतून आणि मुद्राभिनयातून त्यांनी विनोदाची अशी विशेष पेरणी केली आहे विनोदाचा असा एक गाभा बनवला आहे आणि विनोदाचा नेमकं मर्म ताणण्यात त्यांनी जी विद्वत्तता वापरलेली आहे त्यास तोड नाही वा वा सॉलिड बोर केलेलं चान, चान, के के आहे तुम्ही चांगलं छान छान छानच ते विचार हे केलेलं आहे जे काय केलेलं आहे ते तर आता आपण विचारूया मिस लॉली यांना त्यांना ह्या जोडीबद्दल काय वाटतं गौरव तू हे राडा म्हणे तू हे कल्ला वा वा गौरव तू हे राडा म्हणे तू हे कल्ला गौरव तू हे मेरा सोना म्हणे तू हे चांदी का छल्ला एक मिनिट मी मध्ये अभ्यास मी केलाय मी एवढं तर्कशुद्धपणे यांचं विनोदाचं विश्लेषण केलंय ते ह्यांच्या पाया पडतात हे बघा चौगले हे मुद्दाम करतायत का हे आपण पुढच्या जोडीकडे वळूया बसा, बसा, पुढच्या जोडीकडे वळूया पुढची जोडी आहे श्रमेश आणि प्रथमेश मी त्यांना दोघांनाही विनंती करतो त्यांनी इथे यावे एकदा जोरदार टाळ्या प्रथमेश आणि श्रमेश तरी झाल्या पाहिजे श्रमेश प्रथमेश ही द्वई रत्नागिरी येथून आलेली आहे म्हणजे साधारणत ह्यांच्या विनोदात प्रांतीय विनोद आपल्याला दिसतो म्हणजे तुम्हाला सांगतो प्रांतीय विनोदाची आपल्याकडे साधारणपणे सातशे त्यांचा of... परडे परडे नाही सांगत आहे सांगत आहे इथे माझं <ifiers> वाक्यपूर्ण हो प्लीज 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 कंट्रोल कंट्रोल प्लीज कंट्रोल प्लीज प्लीज कंटिन्यू टू डूइंग कंटिन्यू आठशे रुपये असताना सातशे रुपये सांगते तर हा प्रांतीय विनोद साधारणपणे आपल्या ह्या प्रांतीय विनोदाला सातशे वर्षांची परंपरा आहे आणि यांच्या प्रांतीय विनोदात एक प्रकारचा एक प्रकारचा मुक्तपणा आहे यू टू मी पण एक प्रांतीय विनोद आहे म्हणजे माझ्यात पण रांगडेपणा आहे मी पण सगळ्यांसाठी मुक्त आहे <laughs> मॅडम तुम्हाला काय वाटतं या दोघांबद्दल मी या दोघांबद्दल एवढंच सांगेन प्रथमेश तू आय स्वीटी

<स्याण> ए माय ॉड बघा तुम्ही ना अंडू पांडू अरे यार तुम्ही क्या बाद ओ, बाद ए, ए, आरे आरे यार हे जाणीवपूर्वक चाललं असं चौकलं मला वाटतंय नाही नाही तुम्ही खचलात आता तुम्ही काहीच बोलू नका काही नाही एक जबरदस्त आहे यार जबरदस्त आहे तर ह्याच्या पुढे मी आता बोलवतोय पुढच्या जोडीला ती आहे अन्विता आणि मंदार एकदा जोरदार काळ अन्विता मंदारसाठी झालं पाहिजे मंदार आणि अन्विता यांच्या विनोदाबद्दल मला असं वाटतं की त्यांनी त्यांच्या विनोदातून सामाजिक भेदाभेदीवर प्रहार करत रूढ आणि प्रमाण भाषेची मक्तेदारीला छेद देत त्यांनी आशयाचे पापुद्र शोधलेले आहेत काय पापुद्रे बोलताय तुम्ही मग अशी प्रत्येक तुम्ही खूप बोलताय या? मला यांच्याबद्दल थोडं वेगळं मत आहे मंदार अणविता तुमच्याबद्दल काय मी बोलू थोडे मंदार अणविता तुमच्याबद्दल काय मी बोलू थोडे या रंगमंचावर येऊन तुम्ही विनोदाचे लावले गोंडे गोंडे वा वा जोरदार टाळ्या झाला काय पाया पडत हे बघा हे वाईट यमक आहे थोडे आणि गोंडे असं यमक नसतं आयुष्यात नसतं थोडे आणि गोंडे हे यमक डे आणि डे जुळलेलं आहे नाही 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 हे जबरदस्त चाललेलं माझं ऐका नाही नाही हे असंच पाहिजे तुम्हाला तुम्ही कॉमेडी राहते बाजूला तुम्ही अभिनयाबद्दल काय माहिती आहे का अभिनयाच्या मला विचारा ज्युसेस आस्किंग मी नऊ ज्युसेस अबाउट नऊ ज्युसेस म्हणजे अभ्यासा लेखक <laughs> <laughs> तुम्हाला माहित नाही नऊ ज्युसेस एक मिनिट नऊ ज्युसेस म्हणजे काय अरे नऊ ज्युसेस शृंगार हास्य विभीषण विभीषण नाही बिभत्स आणि <laughs> मुळात त्याला रस असं म्हणतात नवरस दॅट इज दॅट एक एक म्हणत रसाला इंग्रजीत काय म्हणतात ज्यूस <laughs> <एक laughs> नाही ना, ना, सॉरी सॉरी बोललेला आहे त्या प्लीज कंटिन्यू मॅम सो so, मी त्या लाईन ज्युसेस दाखवते पहिला शृंगार ज्यूस शृंगारापासूनच चालू करताय शृंगार मध्ये किती वाव आहे शृंगार मध्ये किती करण्यासारखं आहे तुम्ही कराल तेवढं कमी आहे शृंगार त्यापेक्षा तुम्ही ऊसाचा रस दाखवा तो चांगला दाखवा शाब्दी कॉमेंट्री अभ्यास लेखक ऊसाचा रस आहे म्हणजे मी उसाचा रस करून oh दाखवड उसाचा उसाचा माझ्या खरंच गिरे